तुमच्याकडे जर अशा प्रकारे तोंडली मिळत असेल आणि ती अगदी छान अशी ताजी कोवळी असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तोंडली घेताना अतिशय छान अशी छोटी आणि कोवळी तोंडली घ्यायची. मोठ्या तोंडल्या जर घेतल्या तर आतमध्ये पिकलेल्या निघतात. छोट्या तोंडलीमध्ये बियासुद्धा कोवळ्या असतात. बघा अशा प्रकारे छान अशा कोवळ्या आणि थोड्या मोठ्या तोंडल्या मी कापून घेतलेल्या आहेत. ज्या मोठ्या तोंडल्या होत्या त्या थोड्या लाल दिसत आहेत, म्हणजे त्या पिकलेल्या आहेत. एखाद्या वेळेस मोठ्या तोंडल्या कडक नसतील आणि त्या कोवळ्या असतील तर त्या पटकन शिजून जातात. डब्यासाठी किंवा वरण भात अगदी साधा स्वयंपाक जरी केला तरी तोंडी लावण्यासाठी ही भाजी अतिशय छान लागते. भाजीसाठी जिरं, मोहरी, लसूण, लाल मिरची पावडर, हळद, धणे पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कांदा आणि शेंगदाण्याचं लाल मिरची टाकून एकत्र केलेलं कूट. भाजीसाठी तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण सर्वप्रथम मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यामुळे तोंडलीच्या भाजीला लवकर पाणी सुटतं आणि मिठामुळे भाजी लवकर मऊ होते. तोंडली थोडी चिकट असते तर मीठ टाकल्यामुळे तोंडलीचा चिकटपणा निघून जातो. लसूणसुद्धा कुटून घेतल्याने भाजीला स्वादिष्ट चव येते. तेलामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदासुद्धा परतून घ्यायचा. हॅलो फ्रेंड, मी trupti आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ यूट्यूबला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. बघा अशा प्रकारे कांदा तेलामध्ये परतून झाल्यानंतर कांद्याचा कलर बदललेला आहे. तर त्यावेळेस कांदा जास्त परतायचा नाही आणि आपल्याला लाल मिरची पावडर, धणे पावडर, गरम मसाला, पाव चमचा हळद कांद्यावरती परतून घ्यायचं. भाजीसाठीचा घेतलेला मसाला कांद्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आणि त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली तोंडली एकत्र करावी. भाजीसाठी तुम्ही तेलाचा वापर कमी केलेला असेल तर कांद्यावरती मसाला टाकून झाल्यानंतर थोडं पाणी टाकावं आणि मग नंतर तोंडली भाजीमध्ये मिक्स करून घ्यायची. दहा ते पंधरा मिनिट भाजीवरती झाकण ठेवून भाजीला वाफ देऊन घ्यायची. भाजी लवकर मऊ होण्यासाठी तेलामध्ये आपण थोडं मीठ टाकलेलं होतं. आता भाजीच्या चवीप्रमाणे तोंडलीवर मीठ टाकून त्यावर झाकण ठेवूया. साधारणतः दोन ते तीन मिनिटांपर्यंत झाकण अजिबात उचलायचं नाही. सुरुवातीला आपण भाजीला एक वाफ काढून घेतल्यानंतर भाजीला थोडं पाणी सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता तोंडली अजून कच्ची आहे. तोंडलीचा कलर अगदी हिरवा आहे. ज्यावेळेस तोंडली शिजून मऊ होते त्यावेळेस तिचा कलर चेंज होतो. भाजीसाठी अर्धा ग्लास पाणी टाकलं तरी भाजी छान अशी रसरशीत होते. तुम्हाला जर कोरडी भाजी तयार करायची असेल तर झाकण काढून भाजीला वाफवून घ्यायचं. सात ते आठ मिनिटांमध्ये भाजी छान वाफून होते. बघा भाजीचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि अगदी छान अशी मऊ भाजी शिजलेली आहे. भाजीमध्ये तुम्ही रस्सासुद्धा बघत आहेत. त्यावेळेस आपण शेंगदाण्याचं तयार केलेलं कूट भाजीमध्ये एकत्र करावं. तुमच्याकडे जरी शेंगदाण्याचं कूट नसेल आणि तुम्ही साधी सिंपल तिखट मिठाची भाजी केली तर ही भाजी अतिशय स्वादिष्ट लागते.
अशा प्रकारे झटपट तयार होणारी डब्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी रसरशीत तोंडलीची भाजी, त्यावर हिरवीगार कोथिंबीर, ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. प्रत्येक ऋतूमध्ये ज्या भाज्या मिळतील तर त्या एकदा तरी आहारामध्ये समाविष्ट कराव्या. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कवळ्या तोंडलीची मऊ लुसलुशीत भाजी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या नवनवीन आणि खानदेशी चटकदार रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत.